नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. आणि हिवाळ्याचे दिवस आहेत, तर हिवाळ्याच्या दिवसात आमच्या इकडे आठवड्याला होणारा एक पदार्थ म्हणजे pavbhaji. आठवड्यातून एकदा तरी pavbhaji केली जाते, कारण सगळ्यांना खूप आवडते pavbhaji. आणि कमीत कमी भाज्या वापरून मी ही pavbhaji करते, कारण का प्रत्येक वेळेस सगळ्या भाज्या असतील आपल्याकडे असं नसतं. तर ह्या 2-3 भाज्या वापरूनच मी इतकी टेस्टी आपण pavbhaji करू शकतो ना, हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर माझ्याकडे बघा फक्त आहेत बटाटे, फ्लावर आणि वाटाणा, एवढंच वापरणार आहे आपण भाज्यांमध्ये, आणि काही टोमॅटो असतील तेवढे. तर एवढ्याच 2-3 भाज्या वापरून आपण मस्त अशी जशी बाहेरची भाजी खातो ना pavbhaji, तशी आपण pavbhaji करायची टेस्टी अगदी. तर चला बघूया. तर इथं सांगितलंच तुम्हाला मी इथं बटाटे घेतलेले आहेत, पाच बटाटे घेतलेले आहेत. फ्लावर आहे तो घेतलेला आहे, पाव किलोला थोडा कमीच होता. आणि वाटाणे जे आहेत मटार ते पाव किलो होते, ते सोलून घेतलेले आहेत मी, फ्रेश आहेत. इथं मिरच्या घेतलेल्या आहेत मी, 5 ते 6 मिरच्या होत्या, लसणाचे 2 कांदे होते आणि इथं आला आहे. तर हे एवढंसं हे नाही मसाला लागणार आहे आपल्याला, ह्याच्यात थोडासा आपला राहणारी शिल्लक, तर नंतरच्या वेळी होतो आपल्याला उपयोग. मी एकदमच करून घेते हे 1-2 वेळेचा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे आणि ते आधी आपल्याला हा कुकर लावून घ्यायचा आहे. तर बघा हे बटाटे आहेत मी सालं काढलेले आणि असे अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत, तुम्ही फोडी पण करू शकता. आणि फ्लावर आहे तो चांगला मिठाच्या पाण्यात मी ठेवला होता आणि धुवून घेतलेला आहे स्वच्छ. हे बघा आता इथं भाज्या तुम्ही जर आहेत तुमच्याकडे गाजर आहे, बीट आहे, तर तुम्ही ते शिमला मिरची आहे तर तुम्ही ते वापरू शकता. पण आपल्याकडे नाहीच आहे आणि प्रत्येक वेळेस नसतंच, एखादी भाजी आहे तर एखादी नाही, तर तरीही आपण मस्त अशी भाजी pavbhaji आहे ती बनवू शकतो. तर बघा एका भांड्यामध्ये हे दोन्ही मी एकत्र लावणार आहे आणि बटाटे आहेत ते वेगळे लावणार. बटाट्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, बटाटे शिजवताना आपल्याला जास्त नाही पाणी घालायचं, त्याच्यामध्ये थोडंच पाणी घालायचं. हे बघा एवढंच पाणी घातलेलं आहे मी, एक कपभर पाणी घातलेलं आहे. चला आता हे कुकरला लावून घेऊया. तर बघा कुकर इथं लावलेला आहे मी. एक मोठा गॅस करून पहिली शिट्टी करायची, नंतर मीडियम गॅस करायचा आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. मीडियम टू स्लो गॅस करायचा आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या नंतर ना. आणि हा कुकर होतोय तोपर्यंत आपण हा मसाला आहे तो वाटून घेऊया. तर बघा इथं आले लसूण आणि मिरचीची पेस्ट झालेली आहे तयार. आता आपल्याला त्याच मिक्सरमध्ये तर 3 टोमॅटो घेतलेले आहेत, छोट्या साईजचे होते, 3 टोमॅटो आपल्याला पेस्ट करून घ्यायची, बारीक करून घ्यायची मिक्सरमध्ये. जर मोठे असतील तर 2 टोमॅटो घ्यायचे, इथं छोट्या साईजचे होते मी 3 घेतले. तर बघा इथं बटाटे आहेत ते आपले शिजून झालेले आहेत, वाटाणे आणि फ्लावरसुद्धा शिजून झाले. आता आपण हे स्मॅशरने चांगलं स्मॅश करून घेऊया.
बटाटे आहेत ते वेगळ्या डब्यात लावायचं कारण हेच असतं, कारण बटाटे लवकर बारीक होत म्हणजे गाठी गाठी राहतात त्याच्या ना, त्यामुळे काय होतं भाजीमध्ये तशाच गाठी राहतात त्याच्यात, त्यामुळे असं जरासं वेगळं लावायचं. चांगलं स्मॅश करून घेऊ. थोडंसं मी पाणी पण घातलेलं आहे याच्यामध्ये आणि आपण पावभाजीमध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं. हे बघा, थोडंसं पाणी घातलं की ते छान असं लिक्विड होतं, मग सगळ्या गाठी अशा स्मॅश होतात ते. बघा छान असं स्मॅश झालेलं आहे आता. आता जी फ्लावर आणि मटार आहे ते पण चांगले स्मॅश करून घेऊ. ह्याच्यातलं पाणी आपण थोडंसं काढलं तरी चालतं, पाणी असल्यामुळे ते लवकर स्मॅश होणार. तर बघा फ्लावर आणि वाटाणा जो आहे तो पण स्मॅश करून घेतलेला आहे आपण. चला आता pavbhaji बनवायला सुरुवात करूया. आता यासाठी बघा मी इथं एक कांदा कापून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा होता तो बारीक कापून घेतलेला आहे. याशिवाय आपण इथं लाल तिखट घालणार आहे, तुमच्या आवडीने लाल तिखट किती घालायचं ते. मी इथं दोन ते 3 चमचे आहे. आणि काश्मीरी मिरची पावडर आहे ती कलरसाठी वापरायची आपल्याला. बेडगी मिरची असेल, मिरची पावडर असेल तरी वापरायची. धना पावडर, जिरा पावडर आहे ती 1 चमचाभर घेतलेली आहे. तर चला सुरुवात करूया. pavbhaji मसाला तर लागतोच आपल्याला, pavbhaji मसाला पण घेतला. गॅसवरती मी भांडं ठेवलेलं आहे बघा, आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत पहिल्यांदा तेल. pavbhaji बटरमध्ये बनते बरोबर आहे, पण थोडंसं तेल वापरणार आहे मी. 1-1.5 चमचा तेल घातलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी घालणार आहे हे लोणी, हे घरचं लोणी आहे ते घालणार आहे मी. या थोडं बारीक केलेलं आहे मी. याशिवाय मी घालणार आहे बटर, बटर पण आहे आपल्याकडे, बटर पण घालणार आहे मी. तुमच्या आवडीने किती घाला. बटर आणि लोणी जळू नये म्हणून आपण तेल घालायचं. आता याच्यामध्ये जाणार आहे जिरं, मोठं जिरं घालायचं आपल्याला.
त्याच्यानंतर आपण कांदा घालू. आपण कुकरमध्ये सुद्धा pavbhaji केलेली आहे, गेल्या वर्षी आपण टाकलेला आहे व्हिडिओ, तो पण नक्की बघा. झटपट अशी कुकरमध्ये pavbhaji केलेली आहे. चला तर आता ह्याच्यामध्ये आपण तुमच्या आवडीनं मिरची पावडर, सॉरी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची. आपण लाल तिखट पण वापरणार आहोत, त्यामुळं जपून वापरायचं हे. आणि हा टोमॅटो जो आपण बारीक करून घेतलेला आहे तो पण घालायचा, कारण तो कच्चा आहे ना, तर ह्याच्याबरोबर भाजला जाईल, चांगला परतला जाईल. परतून घेऊया चांगलं हे. शिमला मिरची घालणार असाल तर तुम्ही हे त्यावेळी आपण कांदा वगैरे परततो ना त्यावेळेस बारीक चिरून शिमला मिरची घालायची. शिमला मिरची शिजवून घ्यायची नाही कधी, अशी परतून घ्यायची. चला तर आता आपण जे तिखट घेतलेले आणि धनाजिरा पावडर वगैरे आहे ते आपण घालूया. थोडंसं मी ठेवलं तिखट, परतून घेऊया. पावभाजी मसाला आहे तो घालूया थोडासा, आता थोडंसं वरतून घालायचा. एक 10 रुपयाचं पॅकेट मिळतं ना, ते पूर्ण घातलं तरी चालतं. 2 चमचे तर असतात त्याच्यामध्ये. आता याच्यामध्येच मी ही कसुरी मेथी आहे जी आपण घरीच बनवलेली ती घालायची, वरून घातली तरी चालेल, आपण घालून टाकली. चला तर आता हे भाज्या आहेत त्या घालूया, घालायचं सगळं. गॅस थोडा बारीकच ठेवायचा. पाणी मी गरम घालणार आहे याच्यामध्ये.
नंतर बटाटा आहे तो बारीक. गॅस आता मोठा करायचा, चांगलं मिक्स करून घेऊया. इथं तुम्ही फूड कलरसुद्धा घालू शकता थोडासा, जर तुम्हाला आवडत असेल, चालत असेल तर, नाही घातला तरी चालेल. जर तुमच्या भाजीला कलर येत नसेल तर थोडासा रेड कलर घालू शकता. आपण जर बेडगी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर वापरली तर कलर येतो छान. चला तर आता हे डबे आहेत ते धुवून घालायचे आपल्याला. आता तुम्हाला pavbhaji कशी लागते, घट्टसर थोडीशी, पातळसर थोडीशी, कशी लागते तशी पाणी घालायचं. जास्त घट्टसर नाही करायची. गॅस आता मोठा करूया. मीठ घालायचं आहे आपल्याला, मीठ नाही घातलेलं. आता हे सगळं शिजणार आहे आणि हे घट्टसर होतं नंतर. तुम्हाला आता वाटत असेल की काय आमटी केली का काय, तर नाही, ते घट्टसर होतं नंतर ना. मीठ घालायचं राहिले आपलं. आणि हा pavbhaji मसाला. आपण बटर आहे ते परत एकदा वरून घालायचं. pavbhaji आहे ती शिजत आली की नंतर थोडंसं बटर आणखी घालायचं आपल्याला. तर मीठ घालून घेऊया, आता मीठ घातलेलं नाही आपण. टेस्टप्रमाणे मीठ घाला. मस्त सुगंध सुटलेला आहे pavbhaji मसाल्याचा वगैरे, मस्त फोडणी बसलेली त्याला. तर बघा इकडं आपली pavbhaji आता शिजत आलेली, शिजलेली म्हणजे फक्त आपण आता बटर घालू याच्यामध्ये. आवडीने किती बटर घालू शकता. 2 चमचे बटर घातलेले मी. आणखी वरतून आपण खाताना घेतच असतो. तव्यामध्येच आपण बघतो करतात ती pavbhaji, पण आता आपण घरात करतोय तर असं भांड्यामध्ये केली. आणि आता मी गॅस बंद करून टाकणार आहे. थंड झाल्यानंतर घट्टसर होते आहे. झाकायचं, पावाबरोबर सर्व करायचं. चला तर pavbhaji तयार झालेली आहे आपली. आता आपण पाव आहे ते भाजून घेऊयात बटरवर. बटर असेल तर बटर घालायचं, नसेल ना तर तुपावरती भाजायचं, बघा छान लागतं. ह्याच्यामध्येच मी थोडंसं pavbhaji घालणार आहे.
थोडीशी कोथिंबीर आणि हे पाव. तर बघा आपली pavbhaji तयार आहे. वरतून थोडंसं बटर घालायचं. कोथिंबीर, कांदा मी बाजूला दिलेला आहे इथं, आणि लिंबाचे फोड. मस्त खरपूस भाजलेले पाव. हे बघा पाव छान असे खरपूस भाजायचे आणि जरी बटर नसेल तर तुपावरती भाजायचे, छान लागतं तो. हे बघा मस्त अशी pavbhaji तयार आहे. खरपूस असे पाव भाजलेले आहेत, कांदा आहे, लिंबू आहे आणि मस्त pavbhaji तयार आहे. तर बघा एका दिवशी जर आपल्याला भाजी भाकरी चपाती खाऊन जर कंटाळा आलेला असेल, येतोच मुलांना, आपल्याला पण येतो, मग ही अशी जर pavbhaji केली, जोपर्यंत मटार हिरव्या मटारचा सीझन आहे, फ्रेश मटार मिळत आहे, तोपर्यंत तरी ही pavbhaji करा. मी म्हणेल आठवड्यातून एकदा तरी करा, मुलंही खुश होतील आणि आपल्यालाही काहीतरी नवीन असं आपल्याला वाटतंच की काहीतरी नवीन खावं. आपण तर बाहेर जाऊन खात पण नाही, मुलं बाहेर जाऊन खातात तरी. तर ही अशी pavbhaji केली तर मुलंही आवडीने खातात. तर आवडली का रेसिपी ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या ज्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा.